कोणावर टीकाही मी करणार नाही, पण आत्तापर्यंत जे समस्या आहेत व घडत गेल्यात त्या गोष्टींना मी मार्गी लावण्याचा परिपूर्ण 100% प्रयत्न करणार. मी आश्वासन नाही तर मी ॲक्शननं बोलतो.
सध्या महापालिका निवडणुकीचे वातावरण सुरू असून अनेक इच्छुक मैदानात उतरण्याच्या तयारीत आहेत. आज आपण आहोत प्रभाग क्रमांक 2 मधील युवा उमेदवार इम्रान डफेदार यांच्यासोबत. नमस्कार.
नमस्कार.
सर, आपलं नाव, शिक्षण आणि थोडक्यात परिचय सांगा.
नमस्कार, मी इम्रान चांसो डफेदार. मी प्रभाग क्रमांक 2मधून इच्छुक उमेदवार आहे. माझं शिक्षण सेकंड इयर डिप्लोमाच आहे टेक्स्टाईलमधून. काही अडचणांमुळे मला तिथं थांबावं लागलं, घरची अडचण होती. शिक्षण तिथं थांबल्यानंतर मी व्यवसाय चालू केलो. पप्पांचा जे बिझनेस होता त्यात मी उतरलो आणि त्यात व्यवसायामध्ये मी भरपूर लोकांना रोजगारही दिला आणि त्याच रोजगारमधनं मी सामाजिक कार्यात उतरलो. सामाजिक कार्य करत करत मी आता लोकांनी मला सांगितलं की तुम्ही आता सामाजिक कार्य करत करत तुम्ही उमेदवारी देखील मिळवावी द्यावी, तुम्ही निवडणूक लढवावी, अशी त्यांची इच्छा होती आणि आज मी भाजप ह्या पक्षाकडं उमेदवारी मागितलेली आहे.
राजकीय प्रवास करत असताना एका सामाजिक कामाची जोड हवी असते. त्यासाठी तुम्ही आजपर्यंत सामाजिक काय काम केलंय यावर थोडक्यात जरासं माहिती सांगा.
माझे वडील जे त्यांचा वारसा होता, त्याच जे सामाजिक कार्यात त्यांनी जे कार्य करत आलेले आहेत ते गावात त्या गोष्टींसाठी त्यांनी प्रसिद्ध होते सामाजिक कार्यात. तेच वारसा मी आता पुढे नेऊन चालवत आलेला आहे. सामाजिक कार्यात मी ज्यांना लग्न करण्यात अडचण येत असते, आर्थिक ज्यांची परिस्थिती नसते, त्यांना मी मदत केली आहे. जे अविवाहित आहेत त्यांना देखील मी मदत केलेली आहे. जे हँडिकॅप आहेत त्यांना देखील मी मदत केलेली आहे. प्लसमध्ये म्हणजे मी कोरोनाच्या काळात स्वतः मास्क लावून मी पण कार्य केलेलं आहे. कोरोना काळात मी आणि माझ्या मित्रमंडळांनी महिनाभर त्यावेळी अनेकांना धान्य पुरवली, त्यांना राशन मिळवून दिला, त्यांना डॉक्टरांची किट त्यांनी दिली. अशा बऱ्याचशा गोष्टी आम्ही केलेल्या आहेत कोरोनाच्या काळात. त्यानंतर मी स्वप्नील आवाडे साहेब त्यांचा ज्यावेळी वाढदिवस होता त्यावेळी आम्ही रक्तदान शिबिर देखील घेतला. बरेचसे लोक आहेत जे आमच्या दारी येतात, कधी आमच्या दारातून परत रिकामे हाती गेले नाही. सामाजिक कार्यात आमच्या संस्थेमाध्यमातून आम्ही या प्रभागात पाण्याचा महिलांना खूप त्रास होत आहे. डॉक्टर राहुल आवाडे साहेब ज्या कार्यसम्राट आत्ता जे आहेत त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी भागात बोर देखील मारला का, त्या माध्यमातून महिलांच्या सगळ्या समस्या पाणीच्या थांबल्या.
त्यासह आम्ही ठिकठिक ठिकाणी लाडक्या बहीण योजनाची KYC जे करायची होती, जे महिलांना त्या ई महासेवा केंद्रामध्ये जाऊन करायला होता, ते आम्ही कॅम्पमधून त्यांच्या गल्लीत, त्यांच्या दारात आम्ही उभा होतो. ते eKYC जे करून घ्यायचं होतं ते आम्ही करून घेतलेले आहे, जेणेकरून महिलांना त्रासही होऊ नये. त्यासह सरकारी जे कागदपत्र लागतात, जसं Aadhaar card, PAN card, ration card म्हणा, वोटर ID जे नवीन करावं लागतं. आता युवकांना फारसे आता युवक असेल की त्यांना वोटर ID कुठं करायची हे माहीत नसतं. ते आमच्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही ते सगळ्या गोष्टी पुरवून दिलो. त्यानंतर शिवजयंतीनिमित्त मी दरवर्षी जेवण देखील ठेवतो. तसेच मी धार्मिकमध्ये ईद मिलाद या निमित्तानं मी जेवण देखील ठेवतो. त्यावेळी हजारोंच्या संख्येत भागातील नागरिक येऊन शाकाहारी जेवण जेवून जातात. यासह आम्ही सगळ्यात मोठा प्रश्न होता आरक्षणचा. कारणे बघा परिसरात आरक्षण बेघर वसाचा होता. 20 वर्षांनी ते रेखात पाडलेला होता. ते आम्ही आमदार साहेबांच्या पाठपुरावा करून त्यांना आम्ही ते सोडवून घेतलं.
येथील विद्यमान जे नगरसेवक होते त्यांच्या माध्यमातून प्रभागामध्ये काही कामं झाले आहेत का, का अजूनही होणं बाकी आहे? तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
कुणावर टीकाही मी करणार नाही, पण अजून देखील इथं कामं एवढी रेखात पडलेली आहेत, जसे रस्ते नाहीत, भागात गटरी नाहीत. 20-20 वर्ष झालं तिथं अजून गटारी झालेल्या नाहीत. मग सांडपाणी तिथंच दारासमोर असतो, ते देखील त्यांनी मार्गी लावलं नाही. जिथे जिथं ड्रेनेज पाहिजे तिथं ड्रेनेज नाही. महानगरपालिका असून अजून आमच्या भागात 30 घरांना चावीचा पाणी येत नाही. हे सगळ्यात आम्हाला वाईट वाटतं की महानगरपालिकेत इचलकरंजीत असताना आम्ही 30 घरांमध्ये चावीचं पाणी येत नाही. बरेचसे लोकांना त्यांची पेन्शन चालू नाही. बरेचसे लोकांसाठी लोकांच्या दारात स्ट्रीट लाईट, आता आपण म्हणतोय की स्ट्रीट लाईट लावलेली, स्ट्रीट लाईट आमच्या भागात कुठेही नाही आहे व भागात स्वच्छता नावाची गोष्टच नाही आहे. सर्वात प्रथम आत्ता आत्ता जे उद्यान ऑक्सिजन पार्क जे उघडलं ते तुम्ही एक महिन्यापूर्वी जर बघितलं असता तर त्याची अवस्था फारच वाईट होती. खणीचा पाणी, आता शहापूर म्हटलं की खणी येते, खणीचा पाणी देखील कुठं मार्गी लावलेला नाही, कारण त्या पाण्यात सांडपाणी मिसळून लोकांना नाहक त्रास होतो. व कुत्रे म्हणा, कुत्र्यांचा देखील त्रास, रात्र रात्रभर झोपू पण देत नाहीत आणि कुठनं जाऊ पण देत नाहीत.
तुम्ही निवडून आल्यानंतर कोणत्या कामांना प्राधान्यक्रम देणार आहात?
सर्वप्रथम जी पाण्याची समस्या आहे, महिलांमध्ये पाण्याची समस्या खूप आहे. तिन्ही भागात फिरत फिरत असताना, सर्वे करत असताना त्यांच्या समस्या जाणून घेऊन माझ्या देखील डोळ्यात पाणी आलं. जसं मी सांगितलो की 30 घरात पाणी ही समस्या आहे, 30 घरांमध्ये पाणी येत नाही चावीचा, त्या पहिल्या सगळ्यात प्रथम मी सोडवायची कोशिश करणार. त्यानंतर स्ट्रीट लाईटचा, नागरिक अजून देखील स्ट्रीट लाईट नसल्यामुळं काही ठिकाणी जायला अजून भेतात. तिसरी जी मी भूमिका निभावणार ती आहे जसं रस्ते, आपल्या इचलकरंजीत रस्ते खूप खराब आहे. त्यामुळं हे शहापूर सांगली नाका रोड जे रस्ता होता ते खूप खराब आहे, अजून देखील ते दुरुस्ती केलेलं नाही. ते पहिला आम्ही ते दुरुस्ती करून येणार. दुसरी गोष्ट शैक्षणिक, तुम्ही माझ्या पेजवर बघितलं असेल की शिक्षण अंगणवाडी जी होती, आपल्या भागात एक अंगणवाडी आहे किंवा त्या भागात बऱ्याचशा अंगणवाड्या आहेत, त्या सगळ्या रेंटवर आहेत. तो भागात जिथं आरक्षण आहे किंवा तिथं ओपन स्पेस आहे तिथं गार्डन म्हणा, जे वयस्कर लोक आहेत त्यांना फिरण्यासाठी, जे खेळाडू आहेत आमच्या भागात त्यांच्यासाठी, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी व त्यांना प्रॅक्टिस करण्यासाठी आमच्या भागात जे आरक्षण आहे, क्रीडांचा आरक्षण आहे, तिथं आम्ही ते व्यवस्थित ग्राउंड करून जसं जिम्नॅशियम मैदान आहे तसं त्यांना बनवायची मी प्रयत्न करणार. मी माझ्याकडनं मी 100% देणार आहे.
शेवटी आपण सुज्ञ जे मतदार आहेत त्यांना काय आवाहन कराल?
जे भागातली समस्या आहेत त्या अजून रेखात पडलेल्या आहेत, तर ते मागच्या वेळी जे झालं ते पुढं होऊ नये व युवक आणि आता जे यंग जनरेशन आहे, जेनझी, जे आता नवीन शब्द एक आहे जेनझी म्हणून, त्यांना चान्स मिळावा व नवीन चेहरे व नवीन विचार करण्याचे जे दृष्टिकोन आताच्या म्हणजे पोरांचा आहे ते वेगळा आहे, जसं मी आहे. त्यासाठी माझी नम्र विनंती आहे सज्ञान मतदाराला की त्यांनी नवीन युवकाला, नवीन चेहऱ्याला संधी द्यावी. लहान आहे म्हणून तो करू शकत असं नाही, असं नाही. त्यांना एकदा संधी द्या व त्यांच्यावर विश्वास ठेवा. आत्तापर्यंत जे समस्या आहेत व घडत गेल्यात त्या गोष्टींना मी मार्गी लावण्याचा परिपूर्ण 100% प्रयत्न करणार. मला एक संधी देऊन बघा, मी संधीचं सोनं करून दाखवेन. सर्वांना मी सांगू इच्छितो की मी आश्वासन नाही तर मी ॲक्शननं बोलतो.
नक्कीच आपण बऱ्याच मूलभूत प्रश्नांना हात घातला, आपलं विजनही या मार्फत मांडलात. नक्कीच या मुलाखतीतून समजून आलं की बऱ्याच गोष्टी सामाजिक या ठिकाणी समस्या आहे, यासह हे तुमच्या बोलण्यातून दिसून आले आहे. नक्कीच जे तुम्ही आव्हान केलं आहे त्याला सुज्ञ नागरिक प्रतिसाद देतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपण आपला बहुमूल्य वेळ आम्हाला दिलात याबाबत आम्ही आभारी आहोत. धन्यवाद.